किड्स मध्ये सर तुम्हाला झिरो इयर्स पासून फोर्टीन इयर्स पर्यंत तुम्हाला सगळं भेटून जाईल. माझ्या आपल्याकडे जे टी शर्ट आहे ते अडीचशे रुपयापासून चालू होता आणि आम्ही हे हजार मध्ये पाच देतो. तर याच्यामध्ये तुम्हाला काही आर्टिकल्स दाखवून देतो. हे पहा की या याच्यावर हाँगकाँग मध्ये प्राइस दिली आहे टू नाईन नाईन झिरो, पण याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर ब्रँड येतील.
Okay
प्रिंट्सही तुम्ही बघू शकता. फ्ली मटेरियल राहणार आहे प्रॉपर थंडीसाठी, खूप ट्रेंडिंग आहे. रोनाल्डोचा पिक्चर आहे हा.
ओके
तर हे बघू शकता तुम्ही, प्रॉपर डिझाईन आहे, बॅक प्रिंट पण आहे.
ओके
तर तुम्ही हे बघू शकता, मदर केअर नावाची ब्रँड आहे. ट्रॅक पॅन्टची जी रेंज आहे ती चारशे पासून चालू होते, हजार मध्ये तीन. बघू शकता प्रॉपर तुम्हाला पॉकेट्सही दिले, साईड पॉकेट्सही आणि unisex article राहणार आहे.
okay
हा तुम्हाला मी देणार आहे अशी शॉर्ट्स राहील खाली आणि मग हा तुम्हाला असा टी जी तुमच्या सबस्क्रायबर साठी स्पेशली मी देतोय.
okay okay
जर तुमचे सबस्क्रायबर आम्हाला येऊन इथे हे व्हिडिओ दाखवत तर प्रॉपर आहे, तुम्ही फक्त स्वाईप करत जा, तुम्हाला ऍज जसे तुम्ही मोठ्या स्टोअर मध्ये जा. रॉम्पर्स तुम्ही बघू शकता, हे न्यू येस, आता लग्नाचे सीझन चालूच आहे, तर तुम्हाला मग कपडे तर लागताच मुलांना.
हे तर जास्त ट्रेंडिंग आहे ते. ओके बरोबर.
प्लस तुम्ही हे बघू शकता, मग कॉटन मध्ये पण आले तुमच्याकडे शर्ट.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर, तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की लहान मुलांना चांगले चांगले कपडे घालायचा शौक असतो. जसं आमच्या पण घरी आहेत लहान लहान मुलांना चांगले चांगले, आताच्या मुलांना कपडे चांगले चांगले हवे असतात. तर असे काही आपण ब्रँडेड कपडे पाहायला आलो, ते पण डिस्काउंट रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ते आपण आलो द ब्रँडस्टर इंडिया. हे जे शॉप आहे हे कांदिवली पूर्वेला आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी असे काही क्लोथ्स मिळतात जे तुम्हाला डिस्काउंट रेटमध्ये मिळतील आणि तेही ब्रँडेड. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओच्या बाजूला तुम्हाला हे सगळे क्लोथ्स पाहायला मिळणार आहेत. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा, तर Tejasvini and Rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर,
तर सर्वात पहिले आपलं नाव?
अक्षय.
ओके, आपल्याकडे किड्स वेअर मध्ये एक्झॅक्टली काय अवेलेबल आहे?
किड्स मध्ये सर तुम्हाला झिरो इयर्स पासून फोर्टीन इयर्स पर्यंत तुम्हाला सगळं भेटून जाईल माझ्या इथे.
ओके
पण मी बेसिक तुम्हाला एक इन्फॉर्मेशन दे देतो की हे the ब्रँडस्टर इंडिया शॉप आहे जे कांदिवलीमध्ये लोकेटेड आहे, समतानगर पोलीस स्टेशनच्या एकदम जवळ आहे. तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता.
okay
plus आम्ही सीओडी अक्रॉस इंडिया देतो, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आमच्याकडे.
ओके
एक प्रॉपर कॉल सेंटर टीम असते, तुमचा जेव्हा कॉल येईल एक सेल्स पर्सन असाइन होऊन तो तुम्हाला सगळं व्हिडिओ कॉलवर दाखवून देईल.
ओके
बाकी आता जे आपण चालू करू, मी तुम्हाला पहिले टी शर्ट दाखवून देतो. आपल्याकडे जे टी शर्ट आहे ते अडीचशे रुपयापासून चालू होता आणि आम्ही हे हजार मध्ये पाच देतो. याची कॅटेगरी ही basic rack आहे आमचा पूर्ण प्रॉपर.
okay ओके
तर याच्यामध्ये तुम्हाला काही आर्टिकल्स दाखवून देतो. हे पहा, तर हे पण तुम्हाला प्रॉपर झिरो इयर्स पासून फोर्टीन इयर्स पर्यंत भेटतील. याच्यामध्ये प्रिंट मध्ये पण येतात, प्लेन पण येतात. हे सगळे बेसिक झाले. अडीचशे रुपयामध्ये एक आहे आणि हजार रुपयामध्ये पाच भेटणार आहे तुम्हाला.
ओके
त्याच्या थोड्या वरती आपण जाऊ तर मिक्स ब्रँड टी शर्ट मध्ये येऊ. याच्यात सर तुम्ही बघू शकता की या याच्यावर हाँगकाँग मध्ये प्राइस दिली आहे two nine nine zero हाँगकाँग price मध्ये.
okay
हाँगकाँग मध्ये जर तुम्ही कन्वर्ट करतील अकरा रुपयाचा एक हाँगकाँगचा रुपीज गिरतो आपला.
बरोबर.
तर हे मी तुम्हाला देणार आहे सहाशेला एक आणि हजार मध्ये दोन.
ओके, सहाशे आणि हजार रुपयाला दोन.
येस, पण याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर ब्रँड येतील.
ओके
प्रिंट्सही तुम्ही बघू शकता.
ओके
वेगळे वेगळे कलर डिझाईन्स भेटतील तुम्हाला आणि वेगळे ब्रँड्स राहणार आहे याच्यामध्ये. तर भरपूर तुम्हाला ऑप्शन्स भेटतील. बाकी तुम्ही आमचं इंस्टाग्राम पेजही चेक करू शकता, त्याच्यावरही तुम्हाला डेली अपडेट्स भेटत राहतात.
ओके.
प्लस आमचे व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्याच्यावरती पण तुम्हाला डेली अपडेट्स येतील.
ओके.
तर हा पूर्ण रॅक जो होता तो सहाशेला एक आणि हजार मध्ये दोन आहे.
ओके.
प्लस खाली आपण येऊ थोडा अजून याच्यात जाऊ तर आपल्याकडे कॉलर मध्ये पण आहे. तर कॉलर पण मी तुम्हाला दाखवून देतो थोडे बेसिक्स. कॉलर आपले चालू होतात सहाशे पासनं.
ओके.
त्याच्यामध्ये ऑफर आहे, जर सहाशेचा असेल तर हजारला दोन आहे आणि आठशेचा असेल तर पंधराशेला दोन आहे.
ओके.
आणि त्याच्यातही तुम्ही बेसिक एक घेऊ शकता की काय काय ब्रँड्स राहतात आणि कसे डिझाईन्स राहणार आहे आपल्याकडे. प्रॉपर विथ झिप जेही कॉलर राहणार आहे सहाशे पासून स्टार्ट होणार आहे ते.
ओके.
बाकी तुम्हाला सगळे डिटेल आमचे सेल्स स्टाफ देऊन देतील, जेव्हा तुम्ही व्हिडिओ कॉल करतील तेव्हा तुम्हाला प्रॉपर डिटेल्स येऊन जातील त्याच्यावर.
ओके.
पुढे आता मी तुम्हाला थंडीचा सीझन आलाय तर स्वेटशर्ट आणि हुडी मी तुम्हाला पहिले दाखवून देतो, कारण की आता तेच ट्रेंडिंग राहणार आहे, फेब्रुवारी एंड पर्यंत तेच राहणार आहे.
ओके.
तर पहिले मी तुम्हाला स्वेटशर्ट दाखवतोय. स्वेटशर्टची जी रेंज आहे आपली ती चारशे पासून चालू होते.
ओके.
चारशेला एक आहे आणि हजारला तीन ही एक रेंज आहे, आणि एक सहाशेला एक आहे आणि हजारला दोन, असे दोन रेंज राहणार आहे आपल्याकडे.
ओके.
तुम्ही बघू शकता प्रॉपर आर्टिकल फ्ली मटेरियल राहणार आहे प्रॉपर थंडीसाठी, तर त्याच्यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार आहे. हे पहा, त्याच्यामध्ये तुम्ही ब्रँड्स बघू शकता काय काय राहणार आहे. हे पहा, तर हे सगळे आपले वेगळे वेगळे कॅटेगरी वाईज राहणार आहे. एज ग्रुप सेम राहणार आहे तुम्हाला, एक वर्षापासून चौदा वर्षापर्यंत याच्यातही भेटणार आहे तुम्हाला.
ओके.
हुडीज मध्ये जातो मी, हुडीज मध्ये तुम्हाला दाखवून देतो थोडंफार. हुडीजची रेंज जी आहे आपली आठशे पासून चालू होते, आठशेला एक, पंधराशेला दोन.
ओके. Okay.
Plus तुम्ही हे बघू शकता खूप ट्रेंडिंग आहे, रोनाल्डोचा पिक्चर आहे हा. एफ सी नावाची ब्रँड आहे, फिंगर Chips.
Okay. Okay.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरिएशन भेटतील. मेस्सीचा पण तुम्हाला भेटून जाईल. जे लहान मुलं आहेत त्यांना तर रोनाल्डो आणि मेस्सी हे सगळ्यात जास्त फेवरेट्स आहे फुटबॉल जे खेळतात त्यांना.
हो, ते तर आहे.
येस, बाकी तुम्ही हुडी बघू शकता, त्याच्यामध्ये झिपरही येतात. झिपर आर्टिकल आहे, प्रॉपर फ्लीज राहणार आहे मध्ये पण, म्हणजे थंडीचा काही टेन्शन आहेच नाही मुलांसाठी.
ओके.
त्याच्यामध्येही तुम्हाला भरपूर ब्रँड भेटणार आहे.
ओके.
प्लस याच्यामध्ये एक कॅटेगरी अजून येते की आपण जॅकेट्सही देतो. तर तुम्हाला मी जॅकेटची कॅटेगरी आहे, जॅकेट येतो प्लस टी शर्ट येतो त्याच्यामध्ये वेगळा.
ओके.
तर हे बघू शकता तुम्ही, प्रॉपर डिझाईन आहे, बॅक प्रिंट पण आहे त्याच्यावर.
हो.
असे त्याच्यामध्ये भरपूर माझ्याकडे डिझाईन्स आहे कार्टून प्रिंट्स मध्ये. हे जॅकेट आले, टी शर्ट आलं, तर हे पार्टी वेअर साठी आपण युज करू शकतोय. चार वर्षापासून चौदा ते सोळा वर्षापर्यंत पण आहे याच्यात माझ्याकडे.
ओके.
हेही तुम्ही बघू शकता, म्हणजे प्रॉपर तुम्ही बाहेर प्रिंट बघा कशी आहे. ओपन केलं, जॅकेट आहे, त्याच्याबरोबर एक मध्ये टी शर्ट आहे. आता शॉर्ट्स मध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. शॉर्ट्स तुम्ही बघू शकता, एक इंटरनॅशनल ब्रँड आलेली आहे माझ्याकडे, पण ही तुम्हाला फक्त मंथ ग्रुप मध्ये भेटणार आहे. शॉर्ट्सची जी रेंज आहे ती पण अडीचशे रुपयापासून चालू होते माझ्याकडे, हजार मध्ये पाच येतात.
ओके.
आणि दुसरी रेंज जी राहणार आहे ती चारशेला एक आणि हजारला तीन.
ओके.
तर तुम्ही हे बघू शकता, मदर केअर नावाची ब्रँड आहे, एक इंटरनॅशनल ब्रँड आहे, मुलांसाठी खूप कम्फर्टेबल आहे.
तर तुम्ही एकदा आमचं स्टोअर व्हिजिट करू शकता जर तुम्ही मुंबईमध्ये राहता, नाहीतर मग तुम्हाला व्हिडिओ कॉल फॅसिलिटी तर आम्ही देतोच all over India. Plus C O D पण तुम्हाला भेटते अक्रॉस इंडिया, तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही होणार. नेक्स्ट मी तुम्हाला ट्रॅक पॅन्ट्स दाखवतो. ट्रॅक पॅन्टची पण भरपूर डिमांड येते आमच्याकडे. ट्रॅक पॅन्टची जी रेंज आहे ती चारशे पासून चालू होते, हजार मध्ये तीन आणि याच्यामध्ये दोन ऑफर्स आहे, सहाशे मध्ये एक आणि हजार मध्ये दोन.
ओके.
तर हे मी तुम्हाला पहिले चारशे वाले दाखवतोय. हे मंथ ग्रुप पासून चालू होत आहे सगळे, झिरो इयर्स पासून तुम्हाला भेटतील हे.
ओके.
आणि प्लस मी थोड्या वरच्या रेंजमध्ये जाऊ तर तुम्हाला हे सगळे असे ब्रँड्स मध्ये भेटतील जे सहाशेला एक येणार आहे आणि हजारला दोन येणार आहे.
Okay.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला पॉकेट्सही दिले, साईड पॉकेट्सही भेटतील तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
आणि प्लस मागे पण पॉकेट्स आहे, म्हणजे मुलांना पण एकदम कम्फर्टेबल आहे. जर त्यांना काही त्यांचे चॉकलेट्स काही ठेवायचे आहे तर ते पण तुम्ही इथे ठेवू शकता नीट आरामशीर. नेक्स्ट जे आहे मी तुम्हाला विंटर वेअर मध्ये परत कॉट सेट मध्ये दाखवतोय. कॉट सेट जे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहे आता सध्या विंटर केअर विंटर मध्ये, तर याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. हा करंट स्टोअर आर्टिकल आहे, थ्री टू फाईव्ह झिरोचं प्राइसिंग आहे याच्यावर. हा आता तुम्हाला स्टोअरवर हा सेम आर्टिकल भेटणार आहे, तुम्ही यांच्या वेबसाईटवरही चेक करू शकता.
Okay.
आणि Unisex article राहणार आहे.
Okay.
हा तुम्हाला मी देणार आहे बाराशेला एक आणि दोन हजारला दोन.
ओके.
येस, म्हणजे तुम्ही बघू शकता डिस्काउंट अप्रॉक्सिमेटली सेव्हन्टी फाय पर्सेंटचा डिस्काउंट होऊन राहिलाय.
ओके.
बाकी याची रेंज जी आहे ती सगळी आमची सहाशे पासून चालू होते आणि बाराशे पर्यंत ही रेंज राहणार आहे तुम्हाला कॉट सेटचे प्रॉपर. प्लस तुम्ही असेही बघू शकता मुलांसाठी परत फुटबॉलमध्ये येऊन जाईल, जसं मेस्सी आला, पण हे शॉर्ट्स बरोबर येणार आहे तुम्हाला.
ओके.
ते तुम्हाला फुल दाखवले, हे तुम्हाला टी शर्ट विथ थोडे शॉर्ट्स येणार आहे. हे अशी शॉर्ट्स राहील खाली आणि मग हा तुम्हाला असा टी शर्ट हा पण भेटून जाईल.
Okay.
हे पूर्ण हे फुटबॉलमध्ये फुटबॉल फॅनसाठी जे आहे, आजकाल मुलं तर फुटबॉल भरपूर खेळतात, क्रिकेट फुटबॉल, तर त्यांच्यासाठी हे राहणार आहे. मी तुम्हाला दाखवतो ते डेनिम्स दाखवतो लहान मुलांमध्ये आणि त्याच्यामध्ये एक ब्रँड ही राहणार आहे जी तुमच्या सबस्क्रायबरसाठी स्पेशली मी देतोय.
Okay. Okay.
जर तुमचे सबस्क्रायबर आम्हाला येऊन इथे हे व्हिडिओ दाखवता तर ही एवढी मोठी ब्रँड आहे लहान मुलांमध्ये, ते लोक सातशे रुपयाचं हे स्टोअरवर विकताय.
Okay. ओके.
करंट आर्टिकल आहे, स्टोअर आर्टिकल.
ओके.
पण मी हे तुम्हाला जर तुमचे सबस्क्रायबर येऊन आम्हाला व्हिडिओ दाखवतील तर साडेचारशे रुपयाला मी फ्लॅट देऊन दिली ही पॅन्ट.
ओके. बघा, सबस्क्राईब करून नक्कीच आहे. बघा, एवढं तुम्हाला ऑफर चांगली मिळेल.
येस, बाकी पण आमच्याकडे ब्रँड्स येतात जे सहाशे पासून चालू होतात. दोन ऑफर रन होता याच्यामध्ये, सहाशेची एक ऑफर रन होते, एक सहाशेला आणि हजारला दोन येणार याच्यात, आणि बाकी एक आठशेची रेंज होते.
ओके.
तर तुम्ही डेनिम्सही बघू शकता, प्रॉपर तुम्हाला येणार आहे सगळे.
ओके.
आणि एज ग्रुप तसेच राहणार आहे, दोन वर्षापासून सोळा वर्षापर्यंत आमच्याकडे तुम्हाला डेनिम्स भेटणार आहे सगळे.
ओके.
तर लहान मुलांमध्ये तुम्हाला काही गोष्टीची कमी नाही होणार आहे. टी शर्ट पासून डेनिम्स पर्यंत आमच्याकडे सगळंच तुम्हाला भेटणार आहे. तर मी तुम्हाला टी शर्ट्स मध्ये अजूनही कॅटेगरी आपल्यामध्ये मी तुम्हाला दोन कॅटेगरी ऑलरेडी दाखवलेली आहे, तिथे तुम्ही दाखवू शकता तुमच्या व्ह्युअर्सला, जी आपण अडीचशे मध्ये एक केले, हजार मध्ये पाच, दुसरं आपण केलं सहाशे ला एक आणि हजार मध्ये दोन.
Okay. बरोबर.
पण ही अजून एक कॅटेगरी आहे चारशे ला एक आणि हजार मध्ये तीन.
बरोबर. ओके.
तर याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर ब्रँड्स मध्ये कपडे भेटणार आहे, बघू शकता तुम्ही हे. हे पण तुम्हाला दोन वर्षापासून चौदा वर्षापर्यंत हे सगळे अवेलेबल राहणार आहे.
ओके.
तर याच्यामध्ये प्रॉपर माझ्याकडे असे दोन रॅक आहे, एक ही पूर्ण रॅक येते, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये साईज चार्टही आम्ही टाकलेला आहे, सहा वर्ष, आठ वर्ष, खाली बारा वर्ष, तिकडे चार, तर प्रॉपर आम्ही सगळं केलेलं आहे डिटेलिंग.
ओके. Okay. ओके.
तर मुलं तुम्हाला येऊन असं शोधायचीही गरज नाहीये आणि नाही तुम्हाला कोणी सेल्स स्टाफ पाहिजे की जो असं उघडून उघडून एक एक दाखवेल. तर प्रॉपर आहे, तुम्ही फक्त स्वाईप करत जा, तुम्हाला ऍज जसे तुम्ही मोठ्या स्टोअरमध्ये जाता तसंच आमच्या इथे सगळी फॅसिलिटी तुम्हाला भेटणार आहे.
नेक्स्ट मी तुम्हाला जे दाखवतोय ते लहान मुलांचे रॉम्पर्स राहणार आहे. हे पहा, रॉम्पर्स तुम्ही बघू शकता, हे न्यू येस न्यू बॉर्न पासून दोन वर्षापर्यंत तुम्हाला भेटणार आहे.
ओके, अरे वा, हे तर जास्त ट्रेंडिंग आहे ते. ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला असं हे वेगळे पण तुम्ही करू शकता. जर लहान मुलाला फक्त टी शर्ट घालून तुम्हाला बसवायचंय घरी तर असंही बसवू शकता, आणि कुठे बाहेर न्यायचं तर मग वरतून हे रॉम्पर टाकून द्यायचं.
ओके, अरे वा.
तर हे तुम्हाला चारशेला एक आणि हजारला तीन येणार आहे.
ओके,
आणि याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स असतात माझ्याकडे नेहमी, कारण सगळ्यात रनिंग आयटम आहे हा आमच्याकडे.
हा जास्त रनिंगच आहे आयटम.
येस, जे दाखवतो लहान मुलांचे शर्ट राहणार आहे. आता लग्नाचे सीझन चालूच आहे, तर तुम्हाला मग कपडे तर लागताच मुलांना, कुठे न्यायचे, काही फेस्टिवल असेल, आणि प्लस सगळ्यात जास्त बर्थडेज पण डिसेंबर मध्ये येतात.
ओके, बरोबर, हो, बरोबर, हा <laughs> बरोबर.
आणि तर आता मी तुम्हाला याच्यात दाखवतो जे मोठ्या लोकांमध्ये येतं याला आपण क्रोशे शर्ट म्हणतो.
ओके,
तर हे एकदम स्टाईल मध्ये आजकाल चाललंय मोठ्या लोकांमध्ये, ते सेम मी लहान मुलांमध्ये घेऊन आलोय ब्रँडमध्ये.
अरे वा.
शर्टची रेंज आपली सहाशे पासून चालू होते, सहाशेला एक, हजारला दोन आणि एक आठशेला एक, पंधराशेला दोन.
ओके ओके
हे दोन रेंज आहे मुलांना, तुम्ही बघू शकता. प्रॉपर प्रिंटिंग आहे, प्रॉपर डिझाईन्स, दोन वेगळे तुम्हाला डिफरंट पॉकेट्स भेटतील डिझाईन मध्ये.
okay
आणि ही एक इंटरनॅशनल ब्रँड राहणार आहे.
ओके
येस, प्लस तुम्ही हे बघू शकता, मग कॉटन मध्ये पण आले तुमच्याकडे शर्ट्स. तर हे तुम्हाला दोन वर्षापासून चौदा वर्षापर्यंत हे अवेलेबल राहणार आहे. प्राइसिंग मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. बाकी तुमचे व्ह्युअर्स आमचा स्टोअर व्हिजिट करतील तर त्यांना सगळंच बघायला भेटेल, नाहीतर मग व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आहे, जे मुंबईच्या बाहेर राहतात ते व्हिडिओ कॉल फॅसिलिटी यूज करून ऑर्डर प्लेस करू शकता.
ओके ओके. अक्षय भाऊ, तुम्ही इकडची चांगली खूप चांगल्या रीतीने माहिती सांगितलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Yes sir, thank you.
आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे सगळं परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर, thank you.
जर तुम्हाला असे काही क्लोथ्स हवे असतील किड्स वेअर तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे द ब्रँडस्टर इंडिया कांदिवली पूर्वेला. या ठिकाणी तुम्हाला किड्स वेअरचे बरेच सारे सेक्शन्स आहेत आणि सोबत तुम्हाला डिस्काउंट रेट मिळतील आणि तेही ब्रँडेड. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि अशा सगळ्या क्लोथ्सचा लाभ घ्या. चला तर मग भेटूया असे छान छान व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.